भाजप आता चांगलंच अडचणीत सापडलं आहे. देशाच्या अर्थमंत्री Nirmala Sitharaman या सध्या त्यांच्या बोलण्यामुळे जास्त चर्चेत आहे. अर्थमंत्री सीतारामन यांनी सांगितले, मी भाजपकडून निवडणूक लढवणार नाही. जेव्हा त्यांना याचे कारण विचारले तेव्हा सीतारामन म्हटल्या, त्यांना आंध्र प्रदेश किंवा तमिळनाडूमधून निवडणूक लढवण्याची ऑफर आली होती. 10 दिवस विचार करून त्यांनी निवडणूक लढवण्यास नकार दिला. Nirmala Sitharaman म्हटल्या, निवडणुकीमध्ये ज्याप्रमाणे पैसा खर्च होतो तेवढा पैसा माझ्याकडे नाही आणि निवडणूक लढवण्यासाठी समाज आणि धर्माचा जास्त वापर केला जातोय. या गोष्टी मला पटत नाहीत, त्यामुळे त्यांनी निवडणूक लढवण्यास नकार दिला. यामध्ये सीतारामन यांचे पती प्रभाकर यांनी मोठा खुलासा केला आहे. ते म्हणाले, इलेक्ट्रिक बॉन्ड हा देशातील नव्हे तर जगातील सर्वात मोठा घोटाळा आहे. ते म्हणले की देशाला पूर्णपणे लुबाडलं जातंय. येत्या निवडणुकीमध्ये इलेक्ट्रिक बॉन्ड हा प्रश्न एकदम महत्त्वाचा ठरणार आहे. यामध्ये भाजपचा वाद हा विरोधी पक्षाशी नसून थेट देशातील जनतेशी आहे. ते म्हणाले, इलेक्ट्रिक बॉन्डचा हा प्रश्न एवढा मोठा गंभीर आहे, जेव्हा देशातील लोकांना समजेल तेव्हा सर्वांच्या पायाखालची जमीन सरकल. पुढे प्रभाकर म्हणाले, जसे जसे जनतेला इलेक्ट्रिक बॉन्डच्या बद्दल माहिती मिळेल तसं तसं त्यांचं भाजपवरून विश्वास उठेल.